Hi everyone, welcome to another vlog. तर आज आम्ही जाणार होतो वणीच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता वाजले होते सकाळचे सव्वा सहा. मी रेडी वगैरे झाली होती. आजी, बाबा, मी, काका, आम्ही चौघच जण जाणार होतो आणि खूप छान असं दर्शन होईल. तुम्ही पुढे बघतच राहा. देवीचं मंदिर वगैरे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आम्हाला निघता निघता सात वाजले होते आणि उजेड पण झाला होता. आणि नाशिकमध्ये एवढी थंडी ना का बापरे. आणि मग आम्हाला जाता जाता इथे आर्मीचे ट्रक पण लागले होते रस्त्याने. तर एक दीड तास लागला होता आम्हाला पोचायला. आणि वणीचं मंदिर फक्त आम नाशिकपासून ना सिक्स्टी टू सिक्स्टी फाय किलोमीटरच लांब आहे. जास्त काही वेळ नाही लागत. आणि खूप छान डोंगर, ग्रीनरी वगैरे बघता बघता आम्ही गेलो. थंडी तर होतीच आणि सनराईज पण झाला होता सात वाजताच. तर आम्ही आता घाटाच्या रस्त्यातून चाललो होतो. तिथे जाताना आम्हाला हनुमानाचं मंदिर पण लागलं आणि घाटातून ना थोडंसं काम पण चालू होतं मध्ये मध्ये रस्त्यांचं. तर मंदिराच्या अलीकडेच आपल्याला एक चेक पॉईंट लागतं. तिथे आपल्याला वीस रुपये देऊन तिकीट काढायचं राहतं. ते तिकीट काढल्यावर आपल्याला मध्ये जायचं राहतं आणि जे रोपवेने जात नाही ते जिन्याने जातात त्यांना फुल गावात जायला लागतं. पण आम्हाला रोपवेने जायचं होतं म्हणून आम्हाला थोडंसं ट्रॅव्हल करून मध्ये जाऊन रोपवेचं वेगळी जी बिल्डिंग आहे ना तिथे आम्हाला गाडी पार्क करायची होती आमची. आणि मंदिर बघितलंच ना तुम्ही. तर आम्ही इथे गाडी पार्क केली जिथे रोपवेचं राहतं तिथे. मग मध्ये गेलो. गाडी पार्किंगचं काहीतरी पैसे आता मला आठवत नाही आहे. तिथे खूप मोठी पार्किंग पण आहे आणि ही ती बिल्डिंग आहे रोपवेची. इथे पण ला नवरात्रामध्ये खूप गर्दी राहते ना, तर त्याचं सगळं अरेंजमेंट होते अजून पण. मग आम्ही इथे पोचलो. देवीचे तिथे तिथे फोटो दिसत होते आणि खालून हे बघा मंदिर. मंदिराचं थोडंसं रिनोव्हेशनचं पण काम चालू होतं मधून. आणि मग त्याच्यानंतर गेल्या गेल्या आम्ही पहिले तिकीट काढलं. वन ट्वेंटीचं तिकीट होतं मोठ्यांचं आणि लहान मुलं जर तुमच्यासोबत असले तर हाफच तिकीट लागतं. तर आम्ही चार जणांचं तिकीट काढलं, मध्ये एंट्री केली. तर मध्ये एंट्री केल्यानंतर ना आपल्याला तिथे खूप सारे स्टॉल्स दिसतात. देवीचं ओटी भरण्यासाठी सगळ्या वस्तू राहतात. घरी जाताना आपल्याला पेढे घेऊन जायचे राहतात, त्याचे पण वस्तू राहतात. तर इथेच आपल्याला येऊन चप्पल वगैरे पण काढतात सगळेजणं. तिथे वेगळं सेक्शन आहे एक. तर मध्ये गेल्यानंतर रोपवेला आम्हाला जायचं होतं. आम्ही पण ओटीचं सामान घेतलं आणि खूप छान असा एरिया होता. खूप स्वच्छता पण होती तिथे, कंटिन्यू स्वच्छता करत होते ते. मग इथे पुढे जाऊन आम्ही ओटीचं सामान घेतलं देवीसाठी, साडी वगैरे घेतली होती. येताना आम्ही कुंकू पण घेतलं घरी घेऊन जाण्यासाठी.
तर आता आमची रोपवे पण आली होती. तर हे बघा, हे रोपवेचं सगळं वरती जाण्यासाठी इथे दोन रोपवे, एक ह्या साईडने आणि एक दुसऱ्या साईडने. तर एक रोपवे खाली आली का एक रोपवे वर जाती, एक रोपवे वर गेली का एक रोपवे खाली येते आणि एक मिनटात ते आपल्याला पोचवते आणि पाच पाच मिनटाला रोपवे येत राहतात. तर इथे सगळेजण थांबले होते, सगळे तिकीटवाले होते. मग आम्ही गेलो, त्याच्यात बसलो आणि मग वरती गेलो. तर आता आपली रोपवे निघाली होती वर जाण्यासाठी. तर आता आम्ही वर चाललो होतो आणि रोपवेमधून बघा किती छान असं व्ह्यू दिसत होता खालचा. मग वरती जाता जाता आरती पण चालू झाली होती, त्याचा आवाज येत होता. तर आता वरती गेलो, आम्हाला आरतीचं पण दर्शन भेटलं. जेव्हा आरती चालू राहते ना तेव्हा लाईन पुढे जायचं थांबून जाते. तर आम्ही तिथे गेलो होतो, तर खूप छान असं दर्शन भेटलं. तुम्हाला पण आरती दाखवतेच, देवीचं जास्त काही रूप दिसलं नाही आरतीच्या वेळेस. तर चला मग बघूया. खूप छान अशी आरती झाली. मग आरती संपल्यानंतर लाईन पण चालायला म्हणजे पुढे जायला चालू झाली होती. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला देवीचं रूप बघायला दिसलं थोड्याच वेळात. तर खूप छान अशी देवी दिसत होती. आज देवीने पिंक कलरची साडी घातली होती. खूप दा छान असं दर्शन झालं. मग आम्ही फोटो पण काढले आणि जशी आरती संपली तशी माकडायला जे सुरुवात झाली होती ना की सगळ्यांनी फोन ठेवून दिले होते. कोणाची साडी, कोणाचे पेढे सगळं ओढून नेलं त्यांनी. आणि मग आमचं दर्शन झालं आणि त्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून म्हणजे आम्हीच मागितली होती वेणी दिली. इथे खाली आल्यावरती ना लहान पोरांना खेळायला खूप साऱ्या वस्तू आहे, पण आता गर्दी कमी होती म्हणून ते सगळं बंद होतं. तर आम्ही खाली उतरलो, पेढे घेतले प्रसाद म्हणून सगळ्यांना द्यायला, म्हणजे की मम्मी पप्पांना त्यांना. आणि तिथे बॅग्स वगैरे लहान पोरांच्या खेळण्याच्या वस्तू ते सगळं विकायला राहतं. मग त्याच्यानंतर मंकी पॉईंटवर आलो, तिथे थोडंसं फोटो वगैरे काढायला, पेरू वगैरे घ्यायला. आणि तिथे खाली तळं होतं पाण्याचं आणि शेती वगैरे किती छान छोटे छोटे दिसत होतं सगळं आणि खूप भारी वाटलं. इथे आम्ही फोटो पण काढले आणि मंकी त्या साईडला होते, आम्ही ह्या साईडला येऊन सगळेजण फोटो काढत होते. आणि मग त्याच्यानंतर इथे बघितलं ना खूप सारे माकडं होते, आम्ही त्यांना फुटाणे पण खाऊ घातले, पण शूट काही केलं नाही कारण आम्हाला भीती वाटत होती फोन वगैरे ओढून नेला तर. मग त्याच्यानंतर सगळ्यांना भूक लागली होती म्हणून आम्ही श्यामसुंदर मिसळला गेलो आणि आम्ही तिघेजण आज मिसळ खाणार होतो. बाबांचा आज उपवास होता कारण आज सॅटर्डे होता तर म्हणून.
तर मिसळला आलो, बाबांना आईने खिचडी आणली होती घरूनच खायला. तिथे आम्ही पेरू वगैरे खाल्लं आणि खूप मजा आली. तर हे होतं त्यांचं मेन्यू. वन हंड्रेड अँड टेनलाच मिसळ होती त्यांची. तर बाबांना आईने खिचडी दिली आणि इथे त्यांनी शामरावाची सुंदर कविता लिहिलेली मिसळवरती आणि काही जुन्या वस्तू पण ठेवलेल्या होत्या, फोन, गॅस वगैरे. तर ही होती त्यांची मिसळ आणि मिसळ खाल्ली, घरी आलो.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी मिसळ खाल्ली. सई तिकडे आवाज करते कारण मी तिला घेऊन नव्हती गेली म्हणून तिला राग आलेला आहे आता. आणि मी तिथून ना वीस रुपयाचं म्हणजे कुंकूचं पॅकेट राहतं ना, ते पण आणलं आमच्या घरासाठी. पेढे पण घेतले आणि मस्तपैकी मिसळ खाल्ली. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.